नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर माझ्या घराचे नूतनीकरण म्हणजे मेक ओव्हरचे काम सुरू आहे. तिन्ही रूमच्या Tiles आपण काढलेल्या आहेत. चला तर मंडळी, आमच्याबरोबर. तर त्या रूममध्ये कशा प्रकारच्या Tiles बसवायच्या हे पाहण्यासाठी आम्ही दुकानामध्ये आलेलो आहे. तर टाईल्सचे प्रकार पाहणार आहोत. तर त्यामध्ये हा चोपडा प्रकार आहे. ही टाईल पूर्णपणे पांढरी आहे आणि त्यावर निळसर पिवळसर अशा लाईन आहेत. यालाच मार्बल फिनिश किंवा कॅलाकट्टा असे म्हणतात.
मी चोपडी नाही म्हणू, पण मला ते चोपडी जास्त आवडते असं आहे.
त्यानंतर शुगर फिनिश किंवा लॅपॅटो अशी स्टाईल पाहिली. या टाईल्सवर साखरेच्या कणांसारखी बारीक चमक असते, ज्यामुळे त्या प्रकाशात खूप सुंदर दिसतात आणि पाय घसरत नाही.
हे शुगरमध्ये आहेत.
शुगर फिनिशमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या Tiles मिळतात, त्यावर पाय घसरत नाही आणि प्रकाशात त्या खूप चमकदार दिसतात. ज्या टाईल्सवरून पाय घसरत नाही अशा Tiles आम्ही पाहिल्या. त्याला मॅट फिनिश किंवा अँटीस्किड अशा Tiles म्हणतात.
किचनच्या
या टाईल्सचा पृष्ठभाग थोडा खडबडीत असतो आणि मळ शोषून घेणारा असतो.
किती चांगल्या चांगल्या स्टाईल.
गालिच्याची डिझाईन असलेल्याही Tiles आम्ही पाहिल्या. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या Tiles पाहिल्या आणि यामधली आम्हाला एक ठरवायची होती की आपल्या रूमसाठी कोणती Tiles योग्य राहील, ते आम्ही हे सगळे पाहून ठरवणार आहोत. यातील एक टाईलचा प्रकार आम्ही निवडणार आहोत जो आमच्या बजेटमध्ये राहील आणि आम्हाला वापरण्यासाठी योग्य पद्धतीची राहील अशीच टाईल आम्ही निवडणार आहे. त्याचबरोबर आमच्या ज्या टॉयलेटमधली इंडियन सीट आहे ती बदलवणार आहोत आणि त्याच्या बदलीत आम्हाला वेस्टर्न टॉयलेट कोमोड घ्यायचे आहे, तेही आम्ही पाहिले. त्यातील एक प्रकार म्हणजे फ्लोअर माउंटेड आणि दुसरा प्रकार म्हणजे वॉल हंग कोमोड. हे दोन्ही प्रकार आम्ही पाहिले.
डिझाईन चांगली.
तसेच बाहेरच्या अंगणात बसवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या टाईलची डिझाईनही आम्ही पाहिली. हे सर्व टाईलचे प्रकार आम्ही खामगाव येथील दुकानात पाहिले. त्यानंतर रस्त्यामध्येच जगदंबा मातेचे मंदिर होते. तर हे खामगावचे जगदंबा मातेचे मंदिर आहे. याबद्दलचा मी व्हिडिओ टाकला होता, तेव्हा फार गर्दी होती नवरात्रामध्ये. आता शांततेत आम्ही जगदंबा मातेचे दर्शन घेतले. तर ही घाटपुरीची जगदंबा माता आहे. जगदंबा मातेच्या मंदिरालाच लागून इथे महादेवाचे मंदिर आहे.
तिथे महादेवाची आतमध्ये पिंड आहे आणि बाहेर नंदी आहे. त्यालाच लागून जो खाली भाग आहे तिथे नवरात्रात असंख्य असे दिवे लावले जातात. जगदंबा मातेच्या डाव्या साईडने हनुमानाची एक मूर्ती आहे. हा घाटपुरी येथील जगदंबा मातेच्या मंदिराचा समोरचा परिसर आहे. इथे पिंपळाच्या झाडाखाली आसरा माता ठेवलेल्या आहेत. घाटपुरी येथील जगदंबा मातेचे दर्शन करून आम्ही परत एका दुकानामध्ये गेलो. तिथेही आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या टाईलचे प्रकार आणि वेस्टर्न टॉयलेट कोमोड पाहिले. त्यातील प्रकार समजून घेतले, त्याच्या किमती पाहिल्या. तर 3000पासून कंपनीचे घेतले तर 5000च्या वरती अशा किमता याच्या आहेत. यातील कोमोडचे वेगवेगळे प्रकार आम्ही समजून घेतले.
बसवायचं आहे का? हे असं बसवायचं आहे.
जुने देवघर आम्ही पाडले, त्या जागी एक ओटा केलेला आहे. त्या ओट्यावर ठेवण्यासाठी असे संगमरवरी दगडाचे मंदिर पाहिले. ह्या सर्व गोष्टी आम्ही पाहून घेतल्या, त्याच्या रेट पाहून घेतले. आता आम्हाला परवडेल असे आम्ही वस्तू इथून घेणार आहे. तर घरासाठी आम्ही कोणत्या प्रकारची Tiles घेणार आहोत ते पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.